बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मी उत्तराखंडमध्ये आहे आणि उत्तराखंडमध्ये बहुतेक आज आणि उद्या माझा दोन दिवस लास्ट दिवस असतील लास्ट. नंतर काय करायचं ते बघा येईल. तुम्हाला आवाज येत आहे कुठल्या लागला आवाज? इकडे गंगा नदी आहे. तर महत्त्वाचं काय माहिती आहे का, अजून ही कपडे बघितले, ही थंडी थंडीमुळे एवढं घातले, निघतं का नाही बघितलं. ह्याच्या आतमध्ये ह्याच्या आतमध्ये काय नाही, ह्याच्या आतमध्ये मी बनियन वगैरे तसं काय घालत नाही. लेडीज टाईप मर्द कधी बनियन घालत नाही. <laughs> मजा केली. ते दिसतंय का तिथं आम्ही झोपला होतो. आणि इकडे पण एक आहे, तिथं पण एक ग्रुप आहे म्हणजे असं. आणि तिकडे येते ना ही तिकडे जी आपल्या गावातनं शहरातनं आलेली सगळी टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाले येते सगळे तिकडे. क्लिअर दिसते का ना काय माहीत नाही मला तुम्हाला. आणि हे इथं चालू आहे आमचा चहा. आता इथं चहा बनल आणि मग ही चहा पितो. हा ते चांगलं दिसते इथे बघ. इथं म्हणजे बघितलं का, फक्त लाईटीमुळे किती फरक पडते प्रकाशाचा. चहा पितो आता पुढे जायचं अजून <laughs> अजून एक अजून एक अजून एक लास्ट लास्ट. खरं तर या केस नाही ही मी त्या ॲनिमलमधल्या रणबीर कपूरसारखी करायचा प्लॅन होता, पण झाले ती त्या जुन्या पिक्चरमधल्या अमरीश पुरीसारखी झालं. एवढंच सांगाल. याला आमचा चहा आणि एकच चहा घेतलाय, वीस रुपयाचा चहा आहे म्हणून आम्ही म्हणले एक चहा दोघात प्यायचा, पैसा वाचवायचा भाई. चल भाई ले. तर आमचे झाले पॅक करून जातो आम्ही. तुम्हाला म्हणलं होतं ना मग इथे टुरिस्ट गाड्या आहेत त्या. हे बघा गाड्या, एवढ्या गाड्या आहेत ना, लय गाड्या आहेत त्या. ह्याच्या पलीकडे पण लय गाड्या आहेत. आता जातो आता पुढे बद्रिनाथ. अरे हे कुठे गेलं? इकडे गेले. लिफ्टची वाट बघतोय, पण लिफ्ट तर काय अजून काय भेट नाही. अर्धा तास झाला, कधी भेटायची काय माहिती लिफ्ट. बद्रीनाथला जायचं आहे. आ गाड्या येते त्या, पण गाड्यामध्ये एक तर सिलेंडर येते, नाहीतर ती घोडा घेऊन जाते ती. बाकीच्या तर गाड्या सगळ्या टुरिस्ट गाड्या आहेत त्या, जे आपल्याला परवडणार नाही त्या. पार्किंगचा पैसा वाचवण्यासाठी अशा गाड्या लावते ती रस्त्याच्या कडला, कारण पार्किंगला का तर ती चारशे पाचशे रुपये घेते वाटते.
भेटले हो आम्हाला एक लिफ्ट भेटली.
हरिओम महादेव.
आणि हरी हर हर महादेव. हा, धन्यवाद धन्यवाद. बाबाने आशीर्वाद दिलाय. अरे बाबा, अरे बघितलं, हे असं ब्रेक मारला ना आज जात आहे खाली. चला आता तो गुप्त काशी लगा तो ना बाबा को.
भाई तू मत जा, तू इधर आ जा साइड में. ना ना ना, हमें लगता नहीं महाराज.
हाँ, बाबा ने हमें लगता नहीं है. बाबा ब- जंगलों में रहते.
नैन चोली नैन चोली में रबड़ गए थे, पहाड़ी के किनारे पे आके रुके. वही भगत कह रहा, बाबा कहाँ जाके रुक रहे हो? मैंने कहा भाई नीचे से देखने गया था कितना गहराई है. हरिओम महादेव.
बाबाचा एक अं, गुरु होता. त्या गुरुला म्हण बाबाच्या त्या काय चित्त्यानं खाल्लं म्हण, मग हे मारलं म्हण चित्त्यानं.
देखो कोने में जाके रुका मैं.
हे असं जंगलामध्ये होते ना तेव्हा मारलं म्हण सांगत होते.
वो कहता बाबा कहाँ जाके रुका तो नीचे कहते नहीं गए तो नीचे गहराई ना होने.
आम्हाला सोडले ते ना. आता गुप्तकाशीमध्ये मी आलो. इथे एक आश्रम आहे. इथे तुम्हाला म्हणलं ना मग मी एक Marathi युट्यूबर आहे, ते थांबला इथं आश्रममध्ये. चला चहा पितो आणि मग तिकडे आश्रममध्ये जातो. जसं की त्या आश्रममध्ये पण चहा भेटते. चला इथनंच चहा पिऊन जाऊ की थोडं. आश्रमपर्यंत जायला तर ताकद नाही काय, दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. तिकडे आहे आश्रम. हा तेव्हा तिथं आश्रम आहे, तेव्हा ती पांढरं दिसेल ना. ते चहा पितो. हे कुठला चहा आहे? अंचल कॅफे. इथे पितो चहा. आणि ते काय हेलिकॉप्टर वेळ का हे बघितलं कालच.
अलग अलग culture देखने को मिलता है एक ही जगह पे.
आता आम्ही इथं कॉफी पिली आणि इथं हे दिसलं मला एक यांच्या आंचल ये का इसका उत्तराखंड का ओरिजिनल है अमूल की तरह.
अमूल की तरह.
इसमें क्या क्या होता है?
सारे डेयरी प्रोडक्ट.
सगळं डे डेअरी प्रोडक्ट सगळे त्याच्यामध्ये सगळं माशाला त्याच्यावरूनच कळतं किती ओरिजिनल आहे. इथलं काय तुम्हाला सांगितलंच नाही ना खरी हनी आहे हो. मासे इथं लागले मग ते दोनशे वीस रुपयाला आहे. आता आला बरोबर आम्ही आश्रमाजवळ. आता इथं एक दिवस आराम करतो आणि उद्या जातो बद्रीनाथला, कारण ती केदारनाथवरून येऊन लय पाय बेकार दुखायला लागले, चालताना धावायला लागले. थोडा आराम करतो. इथं ऑलरेडी बाबा इथे झोपले लोके.
आणि मित्र आमचा आतमध्ये, मित्राला हाक मारला, फोन लावतो त्याला, फोन लावतो आणि विचार बोलत मग खाली खाली झोपले सगळं मस्त बाई, गद्दा बिद्दा टाकून. हाच आहे भाई तो आमचा Marathi युट्यूबर. थांब, असं असं तोंड असं तोंड दिसेल, थांब इकडे, असं तोंड दिसतंय बरोबर.
नमस्कार. <laughs> नमस्कार नमस्कार.
तुझं कुठला चॅनल कुठला आहे तुझं?
विश्वभ्रमण.
विश्वभ्रमण भाई, विश्वभ्रमण सध्या.
नक्की सबस्क्राईब करा.
हां, आणि आता भारत भ्रमण चालू आहे सध्या तरी.
हा, सध्या भारत भ्रमण, मग नंतर विश्वभ्रमण करणार आहे.
अय अय मग आता बघितलं ना, हीच मग तुम्हाला सांगतो तुम्ही.
आता सध्या इथं थांबून आहे. हा,
हा मित्र आहे. आता कधी जायचं आपल्याला बद्रीनाथला?
उद्या उद्याला निघतो इथून मी. मी अगोदर यांच्या, म्हणजे मी काल सायंकाळी आलेलो इथं आणि हे तिथंच थांबलेले गौरीकुंडला. फोन केला होता यांना, पण हे बोलले की आताच उतरलो म्हणून. सो मी इथं आहे, आज आले हे थोडे आराम करणार आहे. उद्या सकाळी निघणार आहे आम्ही सर्वजण.
आता
नक्की पहा व्हिडिओ आमचे आणि मजा घ्या, तुम्ही एन्जॉय करा. आम्ही आम्ही तर अनुभव करतच आहे, तुम्हीही अनुभव करा व्हिडिओ पाहून.
चला, ऐकलं का तेवढं? आता जाऊन थोडा आराम करतो आम्ही. आता मस्तपैकी कपडे धुले ती, इथं वाळू असते ती कपडे धुवून. आणि हे सगळं फ्रीमध्ये. एवढं करण्यासाठी मला पाचशे ते हजार रुपये द्यावं लागलं असतं रूम वगैरे करायला. इथं असल्या रूम आहे हे आता बंद आहे त्या. असं रूम देतात, पण आता सध्या आपल्याला गरज नाही. आपण काय ते हॉलमध्ये राहू शकतो, आपल्याला काय एवढं काय हे नाही. आपलं महत्त्वाचं काय, आपलं फक्त आराम करणं महत्त्वाचं आहे. आराम झाला आहे. कपडे महत्त्वाचे धुवायचे होते माझे लय, कपडे धुलेत. आता साडेबारा एक वाजता जेवण आहे, जेवण करायचं. हे इथलं हे आश्रम आहे ह्यांच्या नावानं. हे आहेत. आता आम्हाला जेवायवर बोलले, आता जातो जेवायला. कसा स्टायलिश आश्रम, आतमध्ये बाबा बसलेत. कोण म्हणलं का एवढा स्टायलिश आश्रम असेल? काय सीन दिसत बघितला? थांबा तुम्हाला का नाही वरनं सीन दाखवतो आता. वर गेलो काय, लय वर आलो मी. हे सीन दिसते इथनं. आणि हे मेन मंदिर आहे. जेवणाचे ताटं घेऊन चाललेत, जेवणाचे ताटं घेऊन चाललेत. आता आम्ही जाऊन जेवतो. हे पूर्ण व्ह्यू दाखवतो तुम्हाला आश्रमचा वरचा. हे खाली ऑफिस आहे यांचं आणि हे मेन मंदिर.
जेवण एवढं भारी केलं ना, असं वाटलं होतं हॉटेलमध्ये जेवण कसं असतंय सेम तसं जेवण. पण व्हिडिओ काढता आला नाही, कारण तिथं का नाही जरा मोठे मोठे साधू लोक वगैरे महाराज जेवण करत होते, ते बरोबर वाटत नाही ना. मग आपण एक तर यायचं नको वेड्यासारखं मोबाईल तोंडापाशी त्यांच्या जेवणापाशी न्यायचा, त्यामुळे काढलं नाही. जेवण एकदम भारी होतं. आता काय करतो, आता जेवण तर केलं आहे, आता झोपतो, आता थोडा आराम करतो. दिसतं आराम करायचा कशी. काय झालं माहिती आहे का, मी माझा चार्जर का नाही पाठीमागे विसरून आलो. जिथं मी सीतापूरला थांबलो होतो रात्री, तिथे चार्जर विसरलो. आता ती लिफ्ट घेतली आता या बाईकडनं, ती लिफ्ट घेऊन आता माघारी आता गुप्त काशीला आलो अजून. आता बघायला लागलो तिथे चार्जर आहे का नाही, नाहीतर ती ओरिजिनल चार्जर आहे माझा. चार्जर गेला तर लई टेन्शन आहे मला. इधर आहे ना आगे. आता इथं आलोय आता मी, आता इथं मला टेन्शन लागले भेटतं का नाही चार्जर. मी इथं आलोय पण काय दुकानच बंद आहे. होय, इथं माझं चार्जर विसरले, ते आता गेले, तर सकाळी येणार आहे म्हणा. हा टेन्शन काय माहिती आहे का, ते आपलं चार्जर आहे ओरिजिनल, तरी आपलं साधं असलं असतं ना दोन तीनशे रुपयाचं काय वाटलं नसतं. आणि चार्जर फास्ट चार्जिंग होती, अल्ट्रा फास्ट आहे, सिक्स्टी फाय वॅटचं चार्जर आहे ते. टेन्शनच लय मला टेन्शन आलं आता मला. तेवढ्यासाठी माघारी आलो आहे, गुप्त काशीत होतो, गुप्त काशीतनं माघारी आलो आहे लिफ्ट घेऊन अजून. बघू आता कधी येते ते. आता या हे आहे, त्या दुकानदाराला विचारलं तर ती म्हणलं बघू म्हणलं, तरी संध्याकाळी जरी आला सहा सात वाजता तर बरं आहे. बघू. दुकान त्यानं उघडले पण ते दुकानात तर काय दिसलंच नाही. ती म्हणते नाही म्हणते. आता काय माहिती कुठे गेला चार्जर आहे घेतला, नवीन चार्जर घ्यायला होता नवीनच.